नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खोबरं किंवा शेंगदाणे न वापरता चटणी करणार आहोत. पाट्यावर किंवा खलबत्त्यात वाटलेल्या चटणीची टेस्ट ही अलगच असते. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण झटपट अशी तोंडी लावण्यासाठी एक नवीन प्रकारची चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी सुकेवाले पण हिरव्या कलरचे चणे आहेत ना ते भिजसे घातलेले. एक तीन तास तरी पहिले चणे आहेत ते भिजसे घालायचे आणि त्यांना स्वच्छ असे धुवून घ्यायचे. चार मिरच्या, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. याच्यात तुम्ही पाहिजे तर पुदिना पण वापरू शकता. तुम्हाला किती जणांना चटणी करायची असेल त्याप्रमाणे इथे चणे घालायचे. इथे मी सुकेवाले चणे घेतले. तुम्ही शेंगाचे चणे येतात ना ओलेवाले, ते जरी घेतले तर त्याची पण खूप छान चटणी होते. मिरची मी बारीक चिरून घेतली म्हणजे पटकन वाटल्या जाईल. लसूण, आलं आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतले. देठासकट मी इथे कोथिंबीरचा वापर केलेला आहे. आणि मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. थोडं आबडधोबड वाटून झालं ना की चिमूटभर असं त्याच्यामध्ये जिरं घालायचंय, चिमूटभर साखर घालायची. आपल्याला त्याच्याबरोबरच बारीक करून घ्यायचं. जिरं आहे ना ते पहिलं असं ठेचून घ्यायचं चांगलं मधीच, म्हणजे चांगलं व्यवस्थित असं ते बारीक होतं. मस्त असा जिऱ्याचा पण सुवास येतो. मग असं खालीवर करत जेवढे पाहिजे ना तेवढी हिला बारीक करून घ्यायची. बघू शकता तुम्ही आपली चटणी आहे ना ती तयार झालेली आहे. याला तुम्ही चण्याचा ठेचा पण म्हणू शकता. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूपच छान लागतो. तो अजून टेस्टी होण्यासाठी याच्यामध्ये एक अर्धा लिंबाचा रस किंवा एक चमचाभर असा रस घालायचा, जशी तुम्हाला आंबट पाहिजे असेल ना त्याप्रमाणे. त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर अजूनच याला रुचकर बनवायची असेल, खूप टेस्टी बनवायची असेल तर जिरं मोहरी हिंगाचा तडका द्यायचा. पण मी ते तडका देणार नाही आहे, हे अशीच कच्चीच खूप छान लागते. त्याला एकदा परत जरा थोडं वाटून घ्यायची, म्हणजे लिंबाचा रस आहे ना तो चांगला व्यवस्थित असा लागला जातो. आजची ही खलबत्त्यात कुटलेली जर चटणी किंवा ठेचा आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.